बघ माग, बघ माग. हा लक्ष द्या बरं का. हा अगं तू हसायला लागल्यावर कशी करायची तू आई? मग तुला स्कूटी नाही लावली का हळद? परत परत एकदा परत फटक्यात फटक्यात, वेळ कमी आपल्याला ताई, पुढचं गेम घ्यायचे. हा आजींसाठी परत परत. अगे बाई ग, सोन्याची माझी लेक ग, ये इकडे. आता तुम्हाला एक सुंदर पडली ग, पाया पडली. वा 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 वा. हा बोट बिट मोड नाही एकदा तिच्या का. हा ताई फिर परत परत मला कळलं नाही काय काय केलं तुला. थांब बरं का, लक्ष दे. हा अगं इकडे बघ ताई, मागं पाठीमागे. हा स्टार्ट. हा वा वा वा, माझ्या हरणीला कारभारणीला फिर माग. भूतानी झपाटल ओ वाळू ग माये आता कोणा. हा झाले, जा इकडे इकडे. थांबा, मागं सारखा, मागं सारखा, मागं सारखा. हा लक्ष द्या बरं का. थांबा, त्यांच्या डोळ्याकडे पायाकडे लक्ष द्या. हा स्टार्ट स्टार्ट. हा प्रेक्षक झालं. हा इकडे बघा बघा, पड पाया पड पटापट. हा तसंच तसंच घाला आंघोळ घाला. हा तसंच. हा थांबा, परत नाही, त्यांना कळलं नाही परत. लय भारी. हा वा, हळद लावली का काय केलं ते नीट करा की. हा माग बाई, डिंगचंग डिंगचंग बाबा लगेच परत परत परत. छान छान छान, नीट नीट. फिर माग, इकडे माग आजी ताई इकडे इकडे. किंवा तुला डायरेक्ट फायनल आहे बघ. स्टार्ट. दे ग माय दे, तू माझ्याकडे तू करून घे. हा परत परत पार्डन. हा अरे वा वा, जिंग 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 जिंग. झालं आजी इथे. आता यांना करून दाखवायचं काय केलं तुला. करायचं कोणला? ओळखीची का? दोघी एकत्र आले का? हो बरं, तुम्ही काय केलं?
दिष्ट काढली.
कुणाची? तिची. बरं दिष्ट पाहिजे बरं का, दिष्ट. तुम्ही काय केलं?
आम्हाला कळालंच नाही.
तुम्हाला पहिल्या बाजू सांगत होतो, कळालं नाही तर मग तुम्ही हे काय, पण मी सांगितलं होतं चार वेळा. काय केलं नक्की सांगा, फटाफट सांगायचं.
नाही समजलं ना मग नाही का.
पण काहीतरी केलं असेल ना, वाकली होती ना. बरं काय हरकत नाही, पाया पडली म्हण ना, काहीतरी असेल. हा काही काय केलं?
बोलायचंय, नाहीतर मग डायरेक्ट बात काय केलं ते सांगायचंय मला. हा ताई, तुमच्यापासून गेमला सुरुवात झाली खरी. हा,
जसं मागच्या यांनी केलं तसंच केलं.
काय केलं? कोणती?
मला पण ते वाचल्यासारखंच वाटलं.
वावासल्यासारखं ना? बरं बरं, वासा केला. बर बर, काय दिष्ट किंवा दोन्हीपैकी एक. हा शुभम, जर फायनल कोणाला काढायचं बघा बरं का. तुम्ही लाजाचं काय असं, मी तुझ्या भावासारखा आहे, माझा मोठा भाऊ असून छोटा भाऊ. बोल.
वाचल्यासारखं वाटतं.
वावास ना? बरं.
ते वाचल्यासारखं.
पहिल्या बाईने काय केलं, ती दुसऱ्या बाईपर्यंत जातपर्यंत, तिसऱ्या बाईपर्यंत जातपर्यंत ती बघत होतं. बाई.